गडचिरोलीमध्ये देखील आपण एक विमानतळ तयार करायचा निर्णय घेतला होता. त्याचं लँड ॲक्विजिशनचं काम आता आपण चालू करतो. मला सांगताना आनंद वाटतो की आपण केंद्र सरकारला त्याचा OLS सर्वे दिला होता, त्याला त्यांनी मान्यता दिलेली आहे, त्याची फिजिबिलिटी ही असर्टन झाली आहे आणि आपला प्रयत्न आहे की पुढच्या काळामध्ये Gadchiroli gateway to South India आपल्याला करायचं आहे आणि गडचिरोलीला पूर्ण क्षमतेची धावपट्टी ही आपण त्या ठिकाणी तयार करणार आहोत. त्या संदर्भातली जागा आपल्याकडे तिथे उपलब्ध आहे. गडचिरोलीपासनं 8व्या किलोमीटरवर शहरापासनं हा एअरपोर्ट आपण महामार्गाच्या लगत त्या ठिकाणी तयार करणार आहोत आणि नंतर चंद्रपूरपासनं तिथे डेडिकेटेड रस्ता आणून सुधीर भाऊंना नागपूरच्या ऐवजी गडचिरोलीतनंच फ्लाईट मिळालं पाहिजे. यासोबत मला आनंद आहे की अमरावती विमानतळाचं काम आपण पूर्ण केलं, नाईट लँडिंगची व्यवस्था आपण त्या ठिकाणी केली आणि आता एशियातली सगळ्यात मोठी हवाई प्रशिक्षण संस्था एअर इंडियाच्या माध्यमातून तिथे सुरू होते. त्याचं काम आता जवळपास बांधकाम पूर्ण झालेलं आहे. पुढच्या 3-4 महिन्यात ते लोक त्याचं काम सुरू करतील. त्या संदर्भात 34 विमानं ते आणतायत तिथे, त्यातली 2 विमानं ऑलरेडी पोहोचलेली आहेत आणि 34 विमानं आणि त्यासोबत 14 पायपर विमानं अशा पद्धतीनं त्या ठिकाणी अतिशय मोठी ही संस्था तयार होते. कारण आज आपल्याला माहिती आहे सर्वात जास्त पायलटची आपल्याला आवश्यकता आहे. आता जो इंडिगोचा प्रॉब्लेम झाला तो पायलटच्या कमतरतेनेच झाला आणि आता तर आपण 1000 नवीन फ्लाईट्स चालवायचे तर 10-15 हजार पायलट्स लागतील. त्यामुळे ही पायलट ट्रेनिंग अकॅडमी अमरावतीच्या अर्थव्यवस्थेला देखील एक नवीन कलाटणी देईल अशा पद्धतीची ही व्यवस्था आहे. अकोल्याचा जो विमानतळ आहे त्याचंही आता धावपट्टी जी आहे ती धावपट्टी वाढवण्याकरता आपण त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि ती धावपट्टीही आपण वाढवण्याचं काम करतो. यासोबत नागपूरमध्ये नवीन Nagpur international business and finance centre IBFC हे तयार करण्याचा निर्णय आपण घेतलाय. आपल्याला माहिती आहे की आज नागपूर हे शिक्षणाचं माहेरघर झालं आहे. देशातला अतिशय आयकॉनिक अशा प्रकारच्या इन्स्टिट्यूशन्स नागपुरात आहे. VNIT आहे, एम्स आहे, IIIT आहे, GMC आहे, ICAI आहे, NLU आहे. आपलं त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या या ज्या काही संस्था आहेत या संस्थांमुळे एक मोठी औद्योगिक इकोसिस्टीम नागपूरला तयार झालेली आहे आणि म्हणून नवीन नागपूरची निर्मिती आपण करणार आहोत. 1710 एकर जमिनीवर हे नवीन नागपूर आपण विकसित करणार आहोत. ज्या प्रकारे मुंबईत BKC आहे किंवा पुण्यात हिंजवडी आहे, त्याच धर्तीवर एक नवीन बिझनेस डिस्ट्रिक्ट हा नागपूरमध्ये तयार होणार आहे आणि अंदाज आहे की 5 लाखापेक्षा जास्त रोजगार निर्मिती त्या ठिकाणी होईल. आणि विशेषतः या संदर्भात जमीन ॲक्विजिशनची जी काही आम्हाला कारवाई करायची आहे, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी त्या संदर्भातलं आपलं कन्सेंट आम्हाला दिलं असल्यामुळे आणि त्या संदर्भातले फायनान्शियल टायअपही झाले असल्यामुळे लवकरच याची जी काही जमीन आपल्याला घ्यायची आहे तीही घेण्याचं काम आपण करू.